आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे.
चालत नाही तयास मानव म्हणाव का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी पाटलाची म्या कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो माणूस काय साधा.
नमस्कार, माझे नाव आदिती किशोर साबळे, इयत्ता चौथी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक, इतर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सावित्रीबाई फुले या आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. नमस्कार, माझे नाव आर्या दीपक थोरात, इयत्ता चौथी. आज मी तुम्हाला सावित्रीबाई विषयी दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला. स्त्रियांचा शिक्षणाचा पाया तू घेतला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घेतला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
नमस्कार, माझे नाव ज्योती तात्या चव्हाण, इयत्ता चौथी.
आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावी झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले यांनी यांना लिहायला शिकवले व त्या पहिल्या शिक्षिका झाल्या.
मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावी झाला.
नमस्कार, माझे नाव त्रिशा प्रवीण साबळे. मी आता तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला.
माझा नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
नमस्कार, माझे नाव माही अजित गायकवाड. मी इयत्ता चौथी शिकते. मी आज आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही माहिती सांगत आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या. स्वर्गाचे जिने उघडले दार, ज्ञानाचे स्वर्गाचे जिने उघडलेले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य क्रांती ज्योती सावित्री माऊली.
माझे नाव प्रांजली महेंद्र साबळे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा. मी आज तुम्हाला सावित्रीबाईंच्या विषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. तिसरी शिकत. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावात झाला. माझ्या शाळेचे नाव जी प्राथमिक केंद्र शाळा अंथुर्णे.
माझे नाव रुद्रा दादा शिंदे. माझ्या शाळेचे नाव जि.प. प्राथमिक शाळा अंथुर्णे. मी आता दोन तीन चार शब्द सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील
नायगाव या छोट्या गावात झाला.
नमस्कार, माझे नाव विश्वजित वैभव साबळे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंथुर्णे. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावात झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
परिराणीच्या गोष्टी घडतील अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी.